मित्रांनो, आज अ, चोराड्याचं मैदान, आदतचं मैदान आणि ह्या वासराला आज पळताना बघितलं. सुंदररित्या वासरू पाहिलेलं आणि वैशिष्ट्य सांगायचं, आज दुसरंच मैदान आणि आज गुलाल केलेला आहे त्यानं फायनलचा. मालकांनी चांगला सांभाळ केलेला दिसतोय. मालक, अ, तुमचं नाव सांगा आणि वासराचं नाव.
वासराचं नाव आहे देवा, माझं नाव आहे विलास माने वडूज.
हम्म. ते कुठून घेतलेलं?
हे चाळीस गावावरून आणलं.
आता वासराचा जर पारा बघितला तर अ, एकदम असा मोठा जसा वळ असतो तसा पारा आहे त्याचा.
यांच्याकडे द्या, यांच्याकडे
काय काय बघितलं त्यात घेताना?
घे.
घेताना म्हणजे आम्ही चाळीस गावला गेलतो वासरू आणाय.
हम्म हम्म
बघितलेलं वेगळंच, आणाय गेलतो.
हम्म हम्म
पण तिथं गेल्यानंतर त्या वासराचं जरा जे घ्यायचं होतं वासरू, त्या वासराचं जरा नाक्या म्हणजे वेगळं वाटत होतं, ते काय आम्हाला पसंत पडलं नाही.
हम्म हम्म हम्म
तिथून एक चाळीस किलोमीटर एक मैदान होतं त्या बिनजोडचं.
हम्म हम्म
आम्ही गेलो बघायला तिकडं. गेल्यानंतर तिथं मग सकाळी आम्ही पोचलो एक साडेसात आठ वाजता तिथं.
हम्म
गेलो की तिथनं मग बघत बसलो. बघत बसल्यानंतर हा खोंड आम्हाला दिसला पळताना, फेरा टाकताना.
हम्म हम्म हम्म
त्यांनी बी अर्ध्यातनंच फेरा टाकलेला. त्यात तेवढ्यात काशी ड्रायव्हर म्हणलं वासरू ही बघायचं आपल्याला. जातानाच खाली जरा मस्ती करत होतो वासरू, त्यामुळे काशी ड्रायव्हरचं या वासरावर ध्यानच होतं की आपल्याला हीच वासरू घ्यायचं आहे म्हणून.
हम्म
गेलो आम्ही पण बघितला फेरा, तर त्या बैलाला म्हणजे वासरू चांगलं पळालं. काशी ड्रायव्हर म्हणलं काय ना आपल्याला हीच वासरू घ्यायचं आहे, किती बी सांगू दे किंमत, हेच घ्यायचं आहे वासरू.
हम्म
मग गेलो आम्ही दोघं तिथं, त्यांना विचारलं कसं कसं काय, ते त्यांच्या तिकडं देते तीच, काय ठेवत नाही तिथे. तिथून आणलाय खोंडा.
हम्म.
दुसरंच मैदान.
दुसरंच मैदान आहे खोंडाचं.
आता वासराचा सेमी मी पण बघितला, भरपूर स्पीड लागलेला सेमीला.
पहिल्या मैदान. हा हो, वासराला खाली गाडी मध मध्ये मागच पळत होती.
हम्म
वासराला नाद आहे गाडी पास करायचा.
हम्म
आम्हाला बी आजच कळलं की वासरू गाडी धराय बघते.
हम्म हम्म.
ड्रायव्हरनं ड्रायव्हरला बोला, ड्रायव्हर बोला जरा.
आहे की आहे.
हा बोला
किती महिन्याचं वासरू आहे?
ते आता आहे तेरा महिन्याचं वासरू.
या की तेरा.
तेरा महिन्याचं वासरू.
हम्म. मित्रांनो, तेरा महिन्याचं वासरू आणि एवढं स्पीड, अशी वस्तू कमी बघायला भेटते आत्ताच्या घडीला तरी. असे वासरं आता दिसत नाहीत मैदानात.
नाही नाही, आता ह्या ह्या दाटीचा वासरूच नाही. आता तेरा महिन्याचं वासरू एवढं तीन फेऱ्यात पळते असं नाहीच वासरू. आता वासरू आहे, वासरू पळते, काम करणार आहे मोर काय.
हम्म. हम्म.
आणि हे मालक नियोजनानं पळते, लय दाट काढत नाही ते. पंधरा दिवस वीस दिवसाच्या अंतरावर काढत.
नियोजन व्यवस्थित असते.
आज कोणत्या बैलासोबत पळालो?
आज गोंदावलेकरांचा किसना
हम्म.
त्याच्याबरोबर पळाला.
चांगला बैल आहे, शहाणा बैल आहे दोन्ही खांदी.
छाना बैल पळतो तो घेऊन दोन्ही खांदी बाहेरून पळतो तो बैल.
हम्म.
हम्म.
आता फायनलला बाहेरनच पळायला पाहिजे.
आता हे कुठल्या खांदी पळतंय?
डायव्हिंग.
डावीनं पळतोय, उजवीनं पण पळतो, नाही काय अडचण.
पण आम्ही
फेरा काढून बघितलाय, पण डावीनं जरा स्पीड लावतोय, त्यामुळे डावीनंच हाणायचं ठरवलं.
आता ही मालक आहे ती.
हो मालक आहे.
मालक जास्त बोलत नाही तरी मालकांच्याकडे येतो. आता तुम्ही किती वर्ष हा नाद करताय बैलांचा?
मी ऐंशी सालापासून करतो.
हा, ऐंशी म्हणल्यावर भरपूर वर्ष कालावधी मोठा गेलाय.
हो. माझ्या घरी आता नऊ बैल आहे इथे.
त्यांच्या घरी
हम्म.
आता जमीन मग अर्धा गुंठा बी नाही.
अर्धा गुंठा पण जमीन नाही.
हम्म.
फकीर देवा
अर्धा गुंठा बी जागा नसताना सुद्धा आपल्याला पहिल्यापासून शौक आहे ब गाडी अड्ड्याचा आणि बैल पाळायचा.
हम्म. हम्म.
मग आपण पळतो. आता आमच्या माघारी माझा मुलगा सगळं बघतो.
हम्म.
ते आता तिकडे गेलाय काय.
गेले बक्षीस
आता पारख चांगले आहे तुमचे.
हो, घरी आता पाच वासर आहे ती आणि
परत ड्रायव्हर
हम्म.
चार बैल मोठी आहे ती माझी.
हा.
हो.
आता व्यवसाय काय तुमचा? काम काय करता?
मच्छी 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 धंदा आहे आमचा.
हा.
मच्छी धंदा आहे, किराणा मालाचं दुकान आहे.
हम्म. ह्या त्या धंद्यात आणि बैलगाडी क्षेत्राचा नाद कसं इकडे लक्ष देता, वेळ कसा काढता?
वेळ आता तसंच काढते ती ना.
हम्म.
पोरं आहे ती आहे ती बाबा आहे ती, पुतणी आहे ती, सगळी बघते ती.
हम्म. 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 आता जुन्या काळातले बैलगाडी क्षेत्र तुम्ही बघितलं असेल, त्या बैलगाडी क्षेत्राचं आणि आताचं वेगळं पण जाणवतंय काय?
लय फरक.
हा.
पहिलं कसं होतं, पहिलं बिन पैशाचं पैरं हे मिळत होतं. आता पैसे पाहिजे तेव्हा बैल मिळतो.
हम्म.
हा, हा, आता घरचंच पैरं आम्ही असतो, आम्ही पैसे कोणाला देत नाही.
त्यामुळे घरचंच पैरा असतात.
हम्म.
आमची घरचीच पळवते ते रेषक द्यायची वेगळंच बैल असते ती, अड्ड्यात पळायची वेगळीच असते ती.
हम्म.
परवा दिवशी घरची गाडी राहिली.
परवा दिवशी पेडा गावात
परवा दिवशी पेडगावमध्ये घरचीच गाडी राहिली दोशात.
हम्म.
राजा म्हणून बैल आहे पत्र आमचं.
आता घरचं नियोजन कमी बघायला भेटतंय
हो.
आणि तुम्ही घरचं नियोजन करून असल्या मैदानात गुलाल करायचा म्हणल्यावर भरपूर डोकलिटी वापरायला लागते यात.
तर तेवढं केल्याशिवाय जुळतच नाही ना.
हम्म.
सगळीकडून सगळं बघावं लागतंय. इकडचं बघावं लागतंय, धंद्याचं बघावं लागतंय, आणून खाया घालायला लागतंय कुठनं बी, असं आहे ना.
हम्म.
ती आत
मित्रांनो बघा, शेती नाही त्यांना, थोडीफार शेती म्हणा लागल, पण तरी देखील नाद केलाय आणि यश पण मिळवले.
तसं म्हणायला गेलं तर काशी ड्रायव्हरचा आमच्या चांगला हात आहे, म्हणजे त्यांच्याच असतात पैरे, तेच करतात व्यवस्थित पायरा करतात, शानी बैल बघून घालतात, वासरांना बी ताप होऊन देत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैल पण म्हणजे शाण्या बैलाला शान वासरू भेटले की काही मालक आलं. हो, या का ना भाऊ इकडे.
मित्रांनो मालक पण आले ते जाणून घेऊया. आता आज गुलाल केलाय, दुसरं मैदान आणि गुलाल, आज आनंद भरपूर असेल.
हो, लय भरपूर आहे. हा,
कसं वाटतंय गुलालात पूर्ण हे झाल्यानंतर?
ते आम्हाला किती का नंबर होते, फक्त सेमी निघाला, गट निघाला की आम्हाला बस आनंद वाटतो.
हा.
फक्त आम्ही विचारच करत नाही की एकच नंबर करावा बैलांनी, तसलं आमची अपेक्षाच नसती.
हा. हा.
किती का नंबर होते, फक्त कपाळाला गुलाल लावला बैलांनी की बास झालं.
हा. मित्रांनो ह्याच आनंदासाठी ही बैलगाडी क्षेत्र चालत असतं. ह्यात पैसा वगैरे सगळं गौण आहे, पण ह्यो गुलाल महत्वाचा आहे.
हो.
आता घरची गाडी पण तुमची गुलालात मागच्या वेळेला राहिलेली.
हो, राहिली होती की घरचीच पळते ती आमची.
हम्म. हम्म.
आजच पायऱ्यात पळाली फक्त.
हम्म.
ते बी भाव म्हणला घरचं नको न्यायला म्हणून पायरा केला, नाही तर माझी घरचीच रेग्युलर पळते. दहा बैल आहे ती घरी माझ्या, एक सोडून.
हम्म. हा.
हो, पाच आदत आहे ती, पाच मोठी बैल आहे ती.
हम्म. दहा बैल आहे ते म्हणलं अनुभव पण मोठा आहे.
हो आहे की. आमचं काशी ड्रायव्हर आहे, ते काशी ड्रायव्हरच्या ह्याच्या वाजता समजा ती जी सांगतील तीच करतो आम्ही.
हम्म. आता ह्या वासराचं बी भविष्य उज्ज्वल आहे.
हो आहे की. तेरा महिन्याच वासूर आहे ते, चौदावा लागलाय महिना आत्ताशी.
हम्म. हम्म. आता ह्याच्या कुठनं अपेक्षा भरपूर मोठ्या असते.
काय नाही अपेक्षा आम्हाला, फक्त जिथं जाईल तिथं गुलाल ड- कपाळाला लावला असा की बाद झाला आम्हाला.
हा.
जास्त अपेक्षाच नाही आमच्याकडे.
हा.
आमची जे म्हणजे जास्त अपेक्षाच नाही त्याच्याकडे की आम्हाला ल- त्यानं असं की कोटभर रुपये कमवून द्यावं, तसली अपेक्षाच नाही आमची.
हा.
आम्हाला फक्त कपाळाला गुलाल लागला, चिकार झाला.
हा. मित्रांनो बघा, कोणताही बैलगाडी मालक असू द्या, त्याला फक्त कपाळाला दोन बोट गुलाल लागला की समाधान आहे. पैसा वगैरे मी सांगितलं तुम्हाला काय नाही. आपण शुभेच्छा करूया की वासरू त्यांचं नाव करेल. धन्यवाद.